मेथीची भाजी टाकलेली उगवायला लागली आहे. चला म्हणलं रानात फेरफटका मारून यावा, पाच चार पाच दिवस झाले टाकलेली, पण काय मी बघायलाच इकडं ह्याच्यात फिरलीच नव्हती. तर मस्तपैकी आज मेथीची भाजी उगून आली आणि आठ दिवसांनी सगळीकडे हिरवं हिरवं दिसून छान असं उगून आलंय. आणि झाडं पण मस्त दिसतात ती, तुम्हाला दिसतात का काय माहिती. असं मस्त असं वातावरण झालंय छान. चला आलती मी अश्विनीकडं, आम्हाला जायचंय लाकडीला, पोरांचं सामान घेऊन यायचं. शाळा भरली ना, शाळा भरल्या दोन तीन दिवस झालं, पण जायला टायमिंगच नव्हता. तर म्हणलं आता
मम्मी मी चिवी आणि तू मावशी जा. ह्याच्यातलं बघ.
मी मम्मीच जायची स्कूटी का तुला काय प्रॉब्लेम?
नाही तुला नाही न्यायचं, तू म्हटलं ना माझी पुस्तकं नाही, ती पुस्तकं घ्यायचे ते मिळलेत ना शाळेत.
नाही मम्मी, लाकडीत मी नाही काय पुस्तक पुस्तक आणण्याची.
नाही मिळत नाही तर घ्यावं लागतं.
पुस्तकं जाय बारामतीत जायचे साकल्पमध्ये. आणि तुला काय आणायचंय?
मला वह्या वह्या पेन,
आणि
एवढंच लागतं तिला शाळेत.
स्केच पेन, चित्रकला पेन.
हा चित्रकले हे सगळं वही आणायच्यात. ह्या सगळ्यांना श जायचे लाकड्या घेऊन. आणि एक गाडी आहे.
मागच्या वर्षी आणलेलं वापरलं.
आणि कसं जायचंय होय?
लाकडीला पुस्तकं नाहीत मिळणार मम्मी.
तुम्हाला पुस्तकं नाहीत आणायची, अण्णाला पुस्तक आणायचं.
हम्म.
तर अण्णा म्हणला, पप्पा म्हणलं मी जातो त्याला बारामतीला घेऊन.
हा, आणि त्यासोबत पप्पा मी जाणार आहे आज, म्हणजे अण्णा आम्ही तिघ जण.
कशाला कशाला तुझं इथनं आणायचं ना सामान?
नाही.
हो भांडण कसं चाललंय बघितलं का?
हा.
कशाला?
नुसते वादच घालत बसतात, नुसते वाद घालतात. कुठं जायचं म्हणलं रे म्हणलं, अरे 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 सकाळपासून व्हिडिओ काढायला टायमिंग नाही मिळाला, असू द्या. तर म्हणलं चला चालली अश्विनी इकडं. अश्विनीला म्हणावं की उरक बरं का ग, उरक पाडदिशीने जायचंय आम्हाला.
आज भुनभुन का ग दिसणार नाही? भुनभुन कुठे गेले
तुला जायचंय का तिच्या मागं?
<laughs>
मग
विचारते, दिसा नाही.
हा, चिवी दिसत नाही मला पण.
काय करायचं तुला?
तो तिकडे चिवी या तिकडे गेली धिंगाणा घालायची.
तरी म्हणलं का दिसत नाही.
तरी म्हणलं ज्ञानेला जायचंय तिकडं, पण कसं जायचं?
हम्म कसं जायचं, कसं वाटतंय गार, दुसरीकडे सगळीकडे गरम होतंय पण इथं गार वाटतंय असं.
आ बाळा कंगवान चल विचारू लोक.
ए उरक अश्विनी चल. हा अश्विनीचं किचन सगळं.
मला तर कमीपेक्षा जास्तच घाम येतो थोडं जरी उकडलं.
आणि
झालंय काम आताशी बाई, बारा वाजल्या.
झालं ना काम माझं पण डोकं नेहमी विचारायचं राहिलंय, काम झालंय सगळं.
एकदा फोन करते.
आता माझं पण आवरून येते, तुझं पण आवर. मस्तपैकी चालली लाकडीला. तर पोरांना काय काय घेऊन येते ते आता दाखवते तुम्हाला, बघूया.